नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सर्वात प्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी बनवत आहे, सिमी श्रीशा घरी आहे. सिमी बोल सकाळपासून बोलते मम्मा फ्रेंच फ्राईज बनव, फ्रेंच फ्राईज बनव. तर मी साध्या सोप्या पद्धतीने बनवते, तुम्हालाही दाखवते. मी म्हटलं चला आपण दाखवते तुम्हालाही. मोठा बटाटा घेतला, त्याला सोलून घेते. सोलून घेतल्यानंतर मी त्याला वरूनच धुते, असं कापते. नंतर छोट्या छोट्या अशा स्लाइस करून घेते. जास्त जाड नको, जास्त बारीकही नको, अशाच कापून घ्यायचे बटाटे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने कापून घेतले. आता मी पाणी गरम करत ठेवलेलं बटाटा सोलायच्या अगोदर. आता त्याच्यामध्ये बॉईल करते. फक्त पाच मिनटं बॉईल करायचं आहे, जास्त नाही. फास्ट ह्याच्यावर आपण बॉईल करूया फक्त पाच मिनटं. पाच मिनटं झालेले आहेत बघा. आपण काढूया. आणि कपडा ऑलरेडी कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावर आपण काढूया. हे बघा, कॉटनच्या कपड्यावर सगळं पाणी निघून गेलं पाहिजे असं म्हणून कॉटनचा कपडा घेते. फाय मिनिट्स ठेवूया आपण कपड्यावर. आपण पाच मिनटं असंच राहून देऊया, ड्राय होऊन देऊया. पुन्हा पाणी निघून गेलं पाहिजे, म्हणजे तळताना आपल्याला प्रॉब्लेम नको. तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया.
तर आता तेल तापलं आहे आणि पाणीही निघून गेलेलं आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. तर थोडेसे लालसर होईपर्यंत हे करायचे आणि आपण काढायचे आहेत आता. तर हे बघा तयार झालेले छान असे मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. आता मग सिमी आहे, जागी आहे सिमी, सिमीला देते. म्हणजे श्रीशा झोपलेली आहे, तिला मी नंतर देणार आहे, तिच्यासाठी रेडी करून ठेवते, सिमीला देते. गरम आहे, गरम आहे. चांगलं झालंय? आ छान आहेत का? चांगले आहेत ना? आवडतात फ्रेंच फ्राईज, बट ती झोपलेली आहे. छान झाल्यात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, एकदम इझी आहे. स्टॉप करते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ माझा सांगा नक्की कमेंटमध्ये. Thank you.